काय नेमकी चर्चा झाली पवार साहेबांसोबत?
एक मिनिट, एक मिनिट.
नाही, आता पराभूत उमेदवार आणि मी निवडून आलेला मारकडवाडीचा उमेदवार या सर्वांची बैठक झाली की हे जे maharashtra मध्ये अतिशय संशयाचं वातावरण घोंगावत आहे आणि ॲक्च्युली परिस्थिती त्या maharashtra मध्ये काय आहे, माझ्या मतदारसंघामध्ये काय आहे, maharashtra मध्ये काय आहे, याविषयी पवारसाहेबांनी मतं जाणून घेतलेली आहेत. त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ लाखाचा फरक पडत असेल तर मात्र माझं मत आहे की मी <clears throat> माझा राजीनामा निवडणूक आयोगाकडं देत आहे आणि माझ्या मतदारसंघामधली जी निवडणूक आहे ती तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्यावी अशी मागणी आहे. त्यासाठी या ठिकाणी आज संध्याकाळी आठ वाजता <clears throat> आमचे कायदेतज्ञ शिंगवी साहेब, केजरीवाल साहेब, Delhi चे मुख्यमंत्री आणि आम्ही सगळ्यांची या ठिकाणी बैठक होणार आहे, चर्चा होणार आहे आणि पुढची दिशा त्या ठिकाणी ठरणार आहे. परंतु निवडणूक आयोग असेल, सुप्रीम कोर्ट असेल, त्यांना आम्ही विनंती करणार आहे की हे संशयाचं जे वातावरण आहे ते एक एक निवडणूक बॅलेट पेपरवर घेऊन संशय दूर दूर करायला काय हरकत आहे, असं आमचं सर्वांचं मत आहे.
नाना पटोले देखील मारकडवाडीमध्ये आज जात आहेत आणि तिकडनं जर बघायला गोपीचंद पडळकर, सदाभाऊ खोत जात आहेत. काय नेमकं मारकडवाडी सगळं हॉटस्पॉट बनलेलं आहे.
त्यांची जाहीर सभा आहे.
नाही, नेमकंच गेलं पाहिजे, जाहीर सभेसाठी नाही. त्या ठिकाणी लोकांचं काय मत आहे, लोकांचा काय आक्रोश आहे, तिथल्या लोकांनी दिलेली मतं कुठं गेली हे विचारण्यासाठी माझं मत खोत आणि पडळकर ऐवजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गेलं पाहिजे आणि तिथल्या लोकांचं, महिलांचं, वयोवृद्ध लोकांचं सगळ्यांचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं पाहिजे. तुम्ही सभा करा आणि कशासाठी जाणार, पवार साहेबांना चार शिव्या घालणार, इतर क कुणाला आमच्या तालुक्यातल्या मोहिते पाटलांच्या विरोधात बोलणार, याशिवाय सभेमध्ये दुसरा काय ह्यांचा उद्देश आहे असं मला वाटत नाही.
तुम्ही
कारण मारकडवाडीचा जो आक्रोश आहे तो बॅलेट पेपरवर मतदान घ्या आणि त्या गावाने बॅलेट पेपर छापले होते, मतदानाची प्रक्रिया सुरू केली होती, प्रशासनानं पोलीस फोर्स त्या ठिकाणी घातले आणि म्हणून त्या मारकडवाडीच्या गावाला महत्त्व प्राप्त झालं की बाबा आमचं मत गेलं कुठं, हा मूलभूत अधिकार आहे आणि तो आम्हाला माहिती झालं पाहिजे, ते कळालं पाहिजे. आणि ते जर कळत नसेल तर मग ही मशीन नको आम्हाला, आम्हाला बॅलेट पेपर हे आम्ही मत टाकलेलं आमच्या समोर निघतंय, पेटीमध्ये निघतंय आणि त्यामुळं मतपेट एक एक निवडणूक एवढी मतपेटीद्वारे घ्या किंवा आमच्या गावाचं मतदान घ्या असं त्या गावाचं मत आहे.
तुमच्या मतदारसंघाचे माजी आमदार जे आहेत राम सातपुते, त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे की तुमचे गुंड म्हणजे जानकर यांचे गुंड असतील किंवा मोहिते पाटील यांचे गुंड असतील, तिथं सगळं राजकारण करते, तिथलं स्थानिक लोक नाही आहेत असा त्यांचा गंभीर आरोप आहे तुमच्यावर.
राहुल गांधी पण व्हिजिट करणार होते.
नाही, मग हे हे हेच सरकारनं मग पोलीस का घातले? जर गुंड असतील त्या ठिकाणी लोकांना मतदान घेऊ द्यायचं आणि तुमची मीडिया चौथा स्तंभ म्हणून त्या ठिकाणी निवडणुकीचं काम करत होते, सगळे मीडियाचे प्रमुख तुमचे ए बी पीवाले त्या ठिकाणी ऑब्झर्वर होते, टी व्ही नाईनवाले त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी होते आणि मीडियाच्या समोर देशामध्ये लाईव्ह होतं. मग तिथं गुंड.
Zee चोवीस तास.